हृदयविकारांमध्ये तसेच हायपरटेन्शन किंवा लो डेन्सिटी लिपोप्रोटीन म्हणजे वाईट कोलेस्ट्रॉल नष्ट करण्याचं काम डाळिंब करत असतं. डाळिंबामध्ये असलेल्या antioxidants मुळे आपल्या शरीरातलं इन्फ्लॅमेशन म्हणजे सूज कमी होतं आणि सूज एकदा कमी झाली की आपली रोगप्रतिकारक क्षमता सुद्धा चांगली होते आणि आपण कोणत्याही आजारांना शक्यतो बळी पडत नाही. डाळिंब हे प्रजनन संस्थेवर काम करताना स्त्रियांमध्ये गर्भाशयाला उत्तम बल देतं आणि PCOD सारखे किंवा पाळीचे इतर आजार असतील तर डाळिंब हे अतिशय फायदेशीर ठरतं. पुरुषांच्या बाबतीमध्ये स्पर्मची क्वांटिटी आणि स्पर्मची क्वालिटी सुधारण्याचं काम डाळिंब अतिशय प्रभावीपणाने पार पाडतं. म्हणूनच आयुर्वेदात डाळिंबाला शुक्रवर्धक फळ असं म्हटलंय. डाळिंब सेवनाची योग्य पद्धत कोणती? शक्यतो सकाळी उपाशीपोटी किंवा ब्रेकफास्ट बरोबर तुम्ही डाळिंब जर चावून खाल्लं तर ते अतिशय उपयुक्त असतं. तुम्ही म्हणाल चावून जर डाळिंबाचा juice घेतला तर नाही का चालणार? तर नाही, शक्यतो कोणतंही फळ चावून खाल्ल्यानं तुमच्या टायलिन नावाचं एन्झाईम असतं, त्याच्यामुळे त्या फळाचं जे काही ॲब्सॉर्प्शन आहे ते 67% तुमच्या जिभेपासून सुरुवात होते. त्याच्यामुळे कोणतंही फळ चावून खा. दूध किंवा चहासोबत कोणतंही फळ घेऊ नका, त्याच्यामध्ये डाळिंब पण येतं. डाळिंब हे डेली सुपरफूड आहे की ज्याच्यामुळे आपल्याला शरीर, मन, त्वचा आणि प्रजनन क्षमता उत्तम राहण्यासाठी निसर्गानं दिलेलं एक अमूल्य वरदान नाही का?